जय जय रघुवीर समर्थ. दिनानाथ हा राम कोदंडधारी. पुढे देखता काळ पोटी थरारी. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनोबोधाचं, मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 28 याचं चिंतन करणार आहोत. गेल्या सत्रामध्ये समर्थांनी आपल्या जीवनातल्या भीतीचा त्याग करण्यासाठी, निर्भयत्व अनुभवण्यासाठी एक अत्यंत रामबाण उपाय सांगितला आणि तो म्हणजे प्रत्येक भीतीच्या ठिकाणी आपण जसा आधार शोधतो ना, तर जीवाने जर तो आधार प्रभू रामचंद्रांचा आपल्या हृदयामध्ये घट्ट बाळगला तर प्रभू रामचंद्र त्याला कधीच निराश करत नाही. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी.
रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. प्रत्यक्ष यमराज देखील जरी क्रोधित होऊन तुमच्या जवळ आले तरी देखील त्या यमराजापासून रक्षण करणारा असा हा आमचा प्रभू रामचंद्र, त्याचा तू आधार घे आणि या भवरोगाच्या भीतीमधून मुक्त हो. हाच समर्थांचा सदुपदेश आहे. समर्थ आपल्याला रामभक्तीचं मर्म आता या पुढील श्लोकांमध्ये सांगायला सुरुवात करणार आहेत. समर्थांनी या मनोबोधामध्ये काही सारखे चरण असलेले श्लोक रचलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला विशेषत्वाने माहिती असलेले प्रभाते मनी राम चिंतित जावा, त्याचप्रमाणे ही एक रचना आहे नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 10 श्लोकांची ही एक समरचना असलेली श्लोकांची पद्धत मनोबोधामध्ये आपल्या मनाला ह्यासाठी समर्थांनी वारंवार सांगितलेली आहे की जणू काही आपले पंचेंद्रिय आणि पंचेंद्रिय ज्ञानाची आणि कर्माची ही सगळी या रामभक्तीमध्ये रत होते. अशा या 10 श्लोकांची एकत्रित आवर्तन करून मनुष्याने निर्भयत्व अनुभवावं, या भवरोगातून स्वतःला मुक्त करावं, हाच समर्थांच्या या 10 श्लोकांच्या मागचा अर्थ आहे. यातील हा प्रथम श्लोक समर्थ आपल्याला सांगतात, दिनानाथ हा राम कोदंडधारी. दिनांचा तो नाथ आहे, जे दीन झालेले आहेत त्यांचा तो स्वामी आहे आणि तो स्वामी स्वतः कुठल्याही पद्धतीने दीन नाही, त्याने प्रत्यक्ष धनुष्य आपल्या हातामध्ये धारण केलेलं आहे, त्याच्या हातामध्ये निरंतर बाण आहे. असा हा कोदंडधारी राम दीनांचं रक्षण करण्यासाठी सज्ज आहे आणि त्याचं प्रभुत्व, त्याचा पुरुषार्थ, त्याची ख्याती एवढी मोठी आहे की त्या रामाच्या समोर प्रत्यक्ष काळ जरी आला तरी तो काळ देखील चळाचळा कापू लागतो. पुढे देखता काळ पोटी थरारी, त्याला अगदी आतूनच भीतीचं एक प्रकारे थैमान प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र समोर येताच आतमध्ये जाणवू लागतं. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी. हे मना, या जीवनामध्ये आल्यानंतर या एका वाक्यावरती निश्चितपणे नेमस्त तू खात्री बाळग या वाक्याची. काय खात्री बाळग? नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
जो हा दासाचा अभिमान आहे तो अभिमान कधी राम व्यर्थ जाऊ देत नाही की माझ्या मागं माझा राम आहे आणि तो माझा राम मला सांभाळतोय. हा या दासाचा अभिमान रामराया कधी व्यर्थ जाऊ देत नाही. तो निरंतर अर्थात आपल्या दासाचं रक्षण करतो. हे समर्थ रामदास स्वामींनी या 10 श्लोकांमध्ये प्रथम श्लोकामध्ये आपल्याला सांगितलं. असा हा समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. सज्जनो, रामाला जी सुंदर सुंदर नावं आहेत ना, त्यामध्ये एक अतिशय सुंदर नाम आहे दीनानाथ. राम हा दिनांचा कैवार घेणारा आहे. जे सर्व दृष्टीने हतबल झालेत, अगतिक झालेत, ज्यांना या जगामध्ये कोणीच नाही, अशा सर्व जीवांचा सांभाळ करणारा माझा राम आहे. हा दिनांचा नाथ. रामाच्या जीवनामध्ये त्याने किती अशा शरण आलेल्या जीवांचं रक्षण केलेलं आहे. त्यामध्ये एक अत्यंत प्रगल्भ चरित्र आपण पुढे जाऊन ऐकणारच आहोत आणि ते चरित्र आहे अहिल्याचं. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली ही या 10 श्लोकांमध्ये येणाऱ्याच चरित्राच्या मालिकेमधला एक सुंदर श्लोक आहे. तसंच रामाला शरण गेलाय बिभीषण. त्या शरण गेलेल्या बिभीषणाचा रामाने कैवार घेतला. रामाला शरण गेलाय सुग्रीव. सुग्रीव आणि बालीमध्ये तसं काही विशेष अंतर नाहीये, दोघंही विषयाधीन आहेत, विषयासक्त आहेत. पण सुग्रीवाचा रामाने कैवार घेतला, कारण सुग्रीवाची भेट हनुमंताने रामाशी करून दिली आणि अशा आपल्या दासाचा हा दास म्हणून सुग्रीवाचा कैवार रामाने घेतला आणि झाडाच्या मागून बालीला बाण मारलेला आहे, बालीचा वध त्याने केलेला आहे. रामाला जटायू शरण गेला. एक गिधाड जमातीचा, प्रजातीचा. खरं तर आयुष्यभर हे जटायू रूपी गिधाड, या गिधाडांची जात यासाठी प्रसिद्ध आहे की मेलेल्या एखाद्या जीवाचे लचके तोडणं, त्यांचं मांस भक्षण करून जगणं, अत्यंत हीन दर्जाची अशी ही जात समजली जाते. पण तो गिधाड रूपी जटायू देखील रामाला शरण गेलेला आहे शेवटी, आणि रामाने त्याला आपल्या हाताने त्याचा अंत्यसंस्कार केला. रामाने त्याला आपल्या एखाद्या घरातल्या व्यक्तीसारखं प्रेम दिलं, आपल्या हृदयाशी धरलेलं आहे. असा माझा राम हा सगळ्यांचा कैवार करणार आहे. रामाला ताडका आपल्या स्वधर्माच्या आधाराने त्याच्यावरती धावून गेली. ताडकेचा एका बाणामध्ये रामाने वध केला आणि तिला आपल्या निजधामी रामाने पाठवून दिलेलं आहे. राम हा निरंतर कैवार घेणार आहे. अहो, ज्या बालीचा वध केला त्या बालीने देखील आपल्या अंतिम समयी रामाला हीच विनवणी केली की मैं बैरी सुग्रीव पियारा, मी तुझा वैरी आणि सुग्रीव तुला प्रेमळ वाटतो का रे रामा? मी मरताच्या क्षणी देखील असाच पापीचून मरणार. रामा, तू प्रत्यक्ष समोर असतानाही मी पापी राहणार.
रामाने बालीची ही वृत्ती जाणली आणि बालीला त्यांनी सांगितलं की तू स्थिर हो, मी तुला मृत्यूपाशातून पुन्हा बाहेर काढतो. बाली म्हणाला, प्रभो अहो, ज्या आयुष्यभर साधन करूनही ज्याला हे सद्भाग्य मिळत नाही, मृत्यूच्या समयी आपण माझ्या समोर आहात, मला आता अजूनही काय पाहिजे? आपल्या लेकराला अंगदाला रामाच्या झोळीमध्ये बालीने घातलं आणि रामाचं दर्शन घेत घेत हा बाली या मृत्यू लोकात आपला प्राण सोडतोय. तुलसीदास रामचरितमानसमध्ये लिहितात की हत्तीच्या गळ्यातून फुलाची माळ गळून पडली तर हत्तीला जसं कळत नाही, त्याप्रमाणे बालीला आपल्या शरीरातून प्राण कधी गेला हे कळालं नाही. सज्जनो, ही जी मी सगळी उदाहरणं रामाच्या चरित्रातली सांगितली ना, हे सगळे दीन झालेले आहेत रामाच्या पायाशी. दीन याचा अर्थ अत्यंत अगतिक होणं, असहाय्य होणं आणि ज्यांना रामाशिवाय दुसरा कुठलाच आधार शिल्लक न राहणं, अशी मनाची अवस्था झाली की राम त्यांचा कैवार घेतो. आमची अवस्था काय माहिती का? आम्हाला जीवनामध्ये अनेक आधार आहेत, त्यापैकी एक आधार आमचा रामाचा आहे. मी गमतीने एक विनोद सांगत असतो. एकदा एक मनुष्य रेल्वेमधून प्रवास करत असताना शेजारच्या माणसाला म्हणतो, काय आजकाल पाकीटमारी सुरू झाली हो रेल्वेमध्ये, मला तर फार भीती वाटते म्हणे. त्यामुळं म्हणे मी एक अचूक आयडिया करतो, मी नेहमी रेल्वेची 2 तिकीटं काढतो. तो मनुष्य म्हणतो, अरे 2 तिकीटं? हो म्हणे, एक वरच्या खिशामध्ये ठेवतो, एक खालच्या खिशामध्ये ठेवतो, जेणेकरून समजा जरी पाकिट मारलं गेलं आणि TC आला तरी उगीच आपली इज्जत जायला नको, दुसरं तिकीट असल्यामुळं आपण TCच्या फाईनपासून वाचू शकू. तो मनुष्य हुशार असतो, शंकाखोर असतो, म्हणतो समजा कधी काळी जर तुमचं दुसरंही तिकीट मारलं गेलं तर काय करणार? तो म्हणाला, तुमची शंका रास्त आहे, म्हणून मी नेहमी माझा महिन्याचा पास माझ्या बॅगेमध्ये ठेवत असतो म्हणे. म्हणजे महिन्याचा पास देखील आहे, 2 तिकीटं देखील आहेत. मनुष्य साशंक होऊन जरी हा विनोदाचा भाग सोडला तरी जीवनाला असे वेगवेगळ्या प्रकारचे आधार देत असतो. हा आधार सुटला तरी दुसरा आधार, दुसरा आधार सुटला तरी तिसरा आधार. बँकेमध्ये FD करेल, म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकेल, रोख कॅश जवळ ठेवेल, सोन्या नाण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करेल, मुलांसाठी NSC काढेल, त्यांच्यासाठी भविष्याची आणखीन तरतूद करेल, प्रॉव्हिडंट फंड काढेल, सगळ्या बाजूनी स्वतःला प्रोटेक्ट करेल, मेडिकल इन्शुरन्स काढेल, सगळं काढेल. त्याला ह्याचे आधार वाटतात. आपल्या खात्यातला पैसा आम्हाला आधारभूत वाटतो, आमचं घरदार आम्हाला आधारभूत वाटतं आणि त्याचबरोबर आम्हाला आमचा राम देखील आधारभूत वाटतो.
सज्जनो, आधार हे व्यवहाराच्या दृष्टीने ठीक आहेत, पण आमच्या जीवनात जर खरा कुठला आधार असेल तर तो रामाचा आहे. आणि परिस्थिती आम्हाला वारंवार याचं दर्शन देते. मी तुम्हाला आधी देखील सांगितलं, कोरोनाच्या काळामध्ये कुठला आधार उपयोगाला आला आमच्या? ना आमच्या खात्यातला पैसा, ना आमचे आप्तस्वकीय, ना आमचं घरदार. तो मृत्यू आणि आम्ही दोघंच जण समोरासमोर होतो. आणि या वेळेला ज्यांनी या रामाचा आधार धरला, कदाचित त्यांची ती अंतिम घटिका देखील बालीसारखी अत्यंत शांततेने, समाधानाने त्यांना व्यतीत करण्याची संधी मिळाली असेल. पण मनुष्याला हे इतर आधार आणि रामाचा आधार ठेवण्याचा एक फार मोठा त्रास अंतसमयी सहन करावा लागतो, आणि तो म्हणजे हे सगळे आधार विफल आहेत याचा होणारा त्रास मनाला अत्यंत क्षुब्ध करून टाकतो. बघा आमच्या, की आपण या सगळ्यासाठी एवढे कष्ट घेतले, पण यापैकी कुठलाच आधार माझ्या या अंतिम काळी, या संकट समयी मला उपयोगाला येत नाही. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. हा त्यांचा स्वभावच आहे. त्यामुळं हे सगळे प्रयत्न लौकिकाच्या दृष्टीने ठीक आहेत, पण मनुष्याच्या अगदी हृदयामध्ये त्याने जर कोणाचा आधार खरा मानला पाहिजे तर तो आधार त्याने मानला पाहिजे रामाचा. आणि तो आधार मानण्याचं एकच मार्ग आहे, आणि तो मार्ग आहे शरणागतीचा. रामा, तुझ्या वाचून माझं खरंच कोणी नाहीये रे रामा. हे सगळे आधार आहेत, पण हे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आहेत, ते स्वतःच अपूर्ण आहेत रामा. हे आधार त्यांना लखलाप, पण रामा माझ्यासाठी माझ्या जीवनामध्ये जर कोणी असेल तर तो केवळ तू आहेस. रामा, मी तुला शरण आलोय. रामा, मी अगतिक आहे. रामा, मी असहाय्य आहे. रामा, एखादं लहान लेकरू जसं आईशिवाय राहू शकत नाही, तिनेच जर कडेवर उचलून घेतलं, तिनेच जर त्याला दूध पाजलं तर ते आपलं पोट भरू शकतं. रामा, त्याप्रमाणे मी सर्वस्वी तुझ्यावरती आधार आहे रे माझा रामा, मला तू अंतर देऊ नकोस. अशा पद्धतीने अत्यंत काकुळतीने जर तुम्ही रामाशी सलगी केली तर तुम्ही दीन व्हाल. आणि जेव्हा तुमचं दीनपण रामाच्या हृदयाला जाऊन भिडेल त्यावेळेला तो तुमचा नाथ होईल. दीनानाथ हा शब्द फार गोड आहे बघा. तुम्ही त्यांना जाऊन फक्त एवढं म्हणा, मनापासून मी तुला शरण आलेलो आहे रामा, मला अंतर देऊ नकोस. तो दीनाचा नाथ तुमचा कैवार घेईल. आणि जसं एखादी लेकरू जरी घाबरट असलं, त्याची जरी सगळेजण चेष्टा करत असले, सगळेजण जरी त्याची टिंगल करत असले, पण जर त्याची आई खमकी असेल ना, तर मग ती मुलं जरा घाबरून राहतात. अरे त्याला नका रागवू बाबा, तो जाऊन त्याच्या आईला घेऊन येतो, त्याची आई चांगले रट्टे घालते आपल्याला. असं म्हटल्यानंतर ते लेकरू जसं निर्भयपणे त्या मुलांमध्ये खेळू शकतं ना, तसं आपण जरी या भवरोगाने ग्रस्त असलो, जरी आपण भीतीचा न्यूनगंड घेऊन जगत असलो, तरी आपली माऊली कोण आहे? आपला राम आहे. या भूमिकेने आपण रामाशी सलगी करावी बघा. मग तो राम आपला कैवार घेतो. वेळ प्रसंगी तो आपल्याला तेवढी शक्ती देतो, माध्यम देतो, साधनं देतो, व्यक्ती देतो. ते कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये तुमच्या मागे येऊन उभे राहतात. श्री महाराज म्हणतात, मी तुमच्या प्रपंचामध्ये आहेच, मला प्रपंचामध्ये कसा आहे हे शोधायला बघू नका. तुमच्या वेळ प्रसंगी मी कुठल्याही रूपाने तुमच्या प्रपंचामध्ये येईन आणि तुमची वेळ निभावून नेईन, कारण तुम्ही माझे आहात, तुम्ही माझे शरणागत आहात. दिनानाथ हा राम कोदंडधारी. माझा राम निरंतर हातामध्ये धनुष्य आणि बाण घेऊनच उभा असतो. आजच्या काळामध्ये काही लोकांची अशी मान्यता आहे की रामाला आता शस्त्रांची गरज नाही, रामाला प्रेमाची गरज आहे. त्यामुळे शस्त्रविरहित रामाच्या मूर्ती काही लोक स्थापन करतात. पण सज्जनो, ही शस्त्र रामाने कोणासाठी धारण केलेली आहेत? रामाने आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी ही शस्त्र धारण केलेली आहेत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा आम्ही रामाच्या आधारावरती राहूनही अत्यंत भयभीत होत, खजील होत, राम म्हणतो मला त्यावेळेला धनुष्य आणि बाण काढायचा देखील वेळ लागणार नाही, एवढा मी तत्पर उभा आहे तुमच्या समोर. आणि जो राम नामाचा उपासक आहे ना, त्याला देखील कोदंडधारी रामाचीच उपासना केली पाहिजे. कारण राम नाम घेताना हे षडवैरी ज्या वेळेला आमच्या अंतःकरणामध्ये कुठल्या तरी खुशकीच्या मार्गाने प्रवेश करत असतात, त्या क्षणी राम नामाचा बाण त्यांच्यावरती जाऊन लागतो आणि ती वृत्ती, ती वासना त्या क्षणी राम आमच्या हृदयामध्ये येण्यापासून थांबवतो. राम नाम आणि राम नाम रूपी बाण हे अत्यंत महत्वाचे आहेत. जीवनामध्ये मोठ्यातली मोठी आव्हानं जेव्हा येतात त्यावेळेला या कोदंडधारी रामाचं स्मरण करावं, त्याच्याकडून बळ घ्यावं. मी इंजिनियर असल्यामुळं मी नेहमी इंजिनिअरिंग लोकांना, कंपन्यांना या रामायणाचं महत्त्व सांगताना म्हणतो की तुम्ही आजच्या काळामध्ये अनेकदा तक्रारी करता की काय करावं, हाताखालची लोकं नीट काम करत नाहीत, ती चांगली काम करत नाहीत, त्यामुळं आम्ही टास्क पूर्ण करू शकत नाही. तुम्ही कधी रामायणामध्ये सीतेचं अपहरण झाल्यानंतर रामाकडं काय होतं याचा विचार केलाय का? जटायूकडून रामाला कळालं की त्यावेळचा विश्वविजेता रावणाने सीतेचं अपहरण केलंय. अशा वेळेला आपण जर रामाच्या ठिकाणी असतो तर निश्चित दुसरे आधार शोधले असते की चला अयोध्येला परत जाऊत, सैन्य घेऊन येऊत आणि मग रावणाशी लढूत. रावणाकडे होता एक फक्त आपला धाकटा भाऊ लक्ष्मण आणि काही त्यांच्या अंगावरती असलेले शस्त्र.
पण माझ्या रामाने काय केलं? त्याही परिस्थितीमध्ये तो पुढे जात राहिला. त्याने वानर अस्वलांना एकत्र केलं आणि वानर अस्वलांना एकत्र करून त्यावेळच्या विश्वविजेत्या रावणाला त्याच्याच घरामध्ये जाऊन सहकुटुंब सहपरिवार नेस्तनाबूत करून त्याचा वध केला. जानकीचं त्यांनी सुटका केली. असा माझा राम आहे, तो कोदंडधारी आहे. त्याच्या पुरुषार्थाच्या पुढे प्रत्यक्ष काळ देखील घाबरतो. पुढे देखता काळ पोटी थरारी. मग या जगामध्ये येणाऱ्या इतर विवंचना या फारच क्षुल्लक आहेत, कारण काळ हा कोणाच्या कह्यात नाही. पण हा असा काळ देखील रामाच्या बाणाला घाबरून आहे बरं का. लक्ष्मणाचा काळ नव्हता का आला हो? तो धारातीर्थ पडला होताच ना, पण तो रामाच्या मांडीवरती होता. हे ठीक आहे, हनुमंतानी जाऊन संजीवनी बुटी आणली वगैरे वगैरे, पण तो याचमुळं पुनश्च आपले प्राण प्राप्त करू शकला, कारण तो रामाच्या मांडीवरती होता. राम हा दिनांचा कैवार घेणार आहे. पुढे देखता काळ पोटी थरारी. म्हणून हे म्हणा, एक निश्चित आपल्या आयुष्यामध्ये वाक्य अधोरेखित करून ठेव. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ज्यांनी ज्यांनी रामाचे चरण सुदृढपणे आपल्या हृदयात धरलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आपला सगळा भार रामचरणी टाकलेला आहे, राम त्यांना कधीही निराश करत नाही. राम त्यांचं निरंतर समाधानच करत आलेला आहे. असा हा माझा राम, हे म्हणा तू हृदयामध्ये धारण कर आणि या भवापासून स्वतःची मुक्तता करून घे. हाच समर्थांच्या श्लोकाचा भावार्थ. सज्जनो, यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।